नमस्कार. पुन्हा एकदा श्रद्धा आणि विज्ञान दोन्ही जिंकलेत. ते म्हणजे कसे? विज्ञानाने ती पुन्हा परतली आणि श्रद्धेने तिने स्वतःला खंबीर ठेवलं. आठवतंय ना, सोबत जाताना श्री गणपतीची मूर्ती व श्रीमद भगवद्गीता घेऊन गेली होती. कोण? सुनीता विल्यम्स. हा खडतर प्रवास, त्यातील अंतर, आलेल्या अडचणी आणि प्रदीर्घ कालावधी ह्याच्या ह्यातील काहीच सोपं नव्हतं बरं का. गणपतीची मूर्ती व भगवद्गीता प्रकरणावरून पुरोगाम्यांनी तुझ्यावर टीका करण्यात कसलीच कसर ठेवली नव्हती. पण आज ते तुझं उगाच कौतुक करत आहेत. आम्ही तेव्हाही तुझं कौतुकच केलं होतं आणि आजही तेवढ्याच कौतुकाने, प्रेमाने, आदराने तुझं स्वागतही करत आहोत. विज्ञानाने साधनं उपलब्ध होतात, मात्र धैर्य आतूनच निर्माण करावं लागतं किंवा होत असतं, हे पुन्हा सिद्ध झालं आहे. तुझ्या अपार जिद्द, चिकाटी आणि निस्सीम श्रद्धेला अगणित सलाम आणि मानवंदना. तू जिंकली आहेस आणि तू जिंकवलंही आहेस. धन्यवाद.